एकता युवा संघ केपे जन्मा केले जे चोवीस वर्ष पूर्ण जातात आणि एकता युवा संघ सांस्कृतिक सामाजिक क्रीडा क्षेत्रात वावुरता गेली किती वर्ष आणि खुपशा भूग्यांना मार्गदर्शन करतात खुपशे मेडिकल कॅम्प आम्ही ऑर्गनाइज केल्यात सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केल्यात आणि तसेच आम्ही क्रीडा क्षेत्रात विविध आमचे खो खो म्हात किंवा कबड्डी म्हणा किंवा वॉलीबॉल टोर्नामेटी फुटबॉल टोर्नामेंट घडवून हाल्यात खास एकता युवा संघाचं कार्यक्रम म्हणजे वार्षिक आम्ही मोठ्या प्रमाणात करतात तो म्हणजे उत्सव म्हणजे एकता उत्सव एक, एक सांस्कृतिक दोन आम्ही करताले आणि गेली दोन तीन वर्षां कोविड झाली व सांस्कृतिक मेळावा जो असा तो आम्ही एक आम्ही घडवून हडतात ताजी माहिती दिवप खातीर आज आम्ही ही पत्रकार परिषद आपयल्ली असतात ताजे पहिली एकता युवा संघाचा कसला जर कार्यक्रम असलो हा पहिली सुवातेर आमचे इलेक्ट्रॉनिक मिडिया आणि प्रिंट मिडियाक सगळ्यांक देव बरे करू म्हणतात कित्याक गेली चोवीस आमचे कार्य पर्यंत पावोवपाचो तुम्ही आमकां मदत केल्ली आसा तुम्ही आमकां सहकार्य आनी आयज माझे बरोबर आमचे जनरल सेक्रेटरी बाब उमेश वेळीप तसेच एक्झिक्युटीव कमिटीचे वांगडे बाब प्रदेश वेळीप तशेंच बाब राजू वेळीप आणि खुशाली वेळीप आनीक खास एकता उत्सव दोन हजार पंचवीस व तेराव उत्सव जाऊन वर्ष, ते असा जो आम्ही घडून हाडटात वर्षान वर्स ताजे उत्सवाचे आयोजन समितीचे अध्यक्ष बाब संतोष गावकर आसात ते फुडली माहिती जी आमच्या कार्यक्रमची असा आयोजन समितीचे अध्यक्ष बाब संतोष गावकर हे तुमचे मुखार दवरतात एकता योवास केपे येता ते आयताराक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस गोरमेंट हायस्कूल पाडी या एक ग्राउंडात एकता उत्सव मोठ्या धडक्यान आयोजित आसा या उत्सवाच्या निमित्तान साबार कार्यावळी आम्ही हंगा आयोजित करतले गेले वतले त्यातू फस्ट साडे सरांचे मॅरेथॉन रेथ स्टार्ट स्टार्टात फ्रॉम शिर्ले बागसे टू पाडी पंचायत नंतर णव वरांचे ट्रेडिशनल आर्ट फुला फात्ती सान्नी बांधव मल्ल नंतर ड्रॉईंग कॉम्पिटिशन रांगोळी मेहंदी वेल्थ आउट ऑफ वेस्ट क्वीज फुगडी यांचे सगळे आयोजन केले गेले होते नंतर फॅन्सी ड्रेस आणि ह्या एकता उत्सवचा मुख्य उद्देश फोक डान्स फोक डान्सा हमी नृत्य असतले धनगर नाच असतो देखणी कुळमी कळशी मुसळ मांडो अशो आयोजन झाले झा नंतर फेन्सिडीच असतो आणि पंगड नाच रातची असतो एकता उत्सवचे उत्सवाक जे इनॉग्रेशन करतले आमचे ऑनरेबल स्पीकर रमेश तोडकर सर मिनिस्टर फॉर सोशल वेलफेअर सुभाष फळदेसई केपेचे आमदार ऑनरेबल एम एल ए श्री एटन डिकोस्टा ट्रायबल विडॉलचे डायरेक्टर दशरथ देडकर आणि पाडी बासरी पंचायतीचे सरपंच शाणू गावकर जाल्यार क्लोजिंग असतले आर्ट एण कल्चरचे डायरेक्टर सॉरी आर्ट एड कल्चरचे ऑनरेबल मिनिस्टर फॉर आर्ट कल्चर गोविंद गावडे मरगांव कॉन्स्टिट्युसीचे एम श्री दिगंबर कामत साऊथ गोवा झेडपी चेअरपर्सन श्री संजना वेळीपेप पंच जिल्हा पंचायतीचे जडपी खुशाली वेळी तसेच मतबिल्ला पंचायतीचे सरपंच अश्विनी गावकर हे क्लोजिंग सेरमनी हा असले ह्या उत्सवाक सुमारे दोन ते अडीच हजार पार्टिसिपंट स्वतः पार्टिसिपेट जातले आणि लोकांचो आसपास साडेतीन ते पाच हजार लोकांचो आसपास या उत्सवाक असतो अशी अपेक्षा देव बरें सविस्तर माहिती आयोजनाच्या संदर्भात आमचे आयोजन आयोजनपदी अध्यक्ष जे आसात संतोष गावकर ताणी तुमचे मुखार दौरले असा त्यांनी सांगले तसे जवळजवळ अडेच हजार डायरेक्टली पार्टिसिपंट्स विविध हातून कॉम्पिटिशन पार्टिसिपेट जातले अडेच ते तीन हजार लोकांची उपस्थिती असले ताज्या व्यतिरिक्त आम्ही गोयच्या सगळ्या लोकां केपेच्या आणि सांगे काणकोण सगळ्या लोकांक उलो मारतात की आमच्या उत्सवाक तुम्ही वांेका जाऊचे इलेक्ट्रॉनिक मिडिया आणि प्रिंट मिडिया तुमकां बी आम्ही या वेळार यकारतात आमच्या कार्यक्रमाक आणि लोकांनी ही मोग व कार्यक्रम घडून हाडपासून आमका मदत केला सहकार्य केला व मोग सगळ्यांनी एकता युवा संघाचे असंच दोरचो असेच दौरतले अशी आम्ही आस्त बाळगितात आणि ॲडवांस सगळ्यांक या एकता उत्सवा खातीर जे पाच जानेवारी गोरमेंट हायस्कूल पाडी हांगा जाऊचे असा त्यां त्या कार्यक्रमाक का, आम्ही सगळ्यांक यकार देतात आणि तुमकां हे आमचे आयोजन समितीच्या वतीनं इन्व्हिटेशन जाऊन असा अपवणे जाऊन असा धन्यवाद